नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. बाळाला ड्रायफ्रूट कोणकोणते द्यावे, त्याचे फायदे काय आहेत, देण्याची योग्य पद्धत, प्रमाण आणि वेळ काय असावी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. व्हिडिओच्या शेवटी मी ड्रायफ्रूट देण्याचे योग्य प्रमाण आणि योग्य वेळ सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. sujan sangopan या चॅनलवर असेच उपयुक्त व्हिडिओज पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करूया. ड्रायफ्रूटमधून भरपूर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात, त्यामुळे ड्रायफ्रूटला छोटा पॅकेट बडा धमाका असेही म्हटलं जातं. ड्रायफ्रूटच्या छोट्या भागामधूनही भरपूर पोषणतत्व आपल्याला मिळतात. ज्या पद्धतीने मोठ्या व्यक्तींना याचे फायदे होतात त्याच पद्धतीने लहान बाळालाही होतात, त्यामुळे नियमितपणे लहान मुलांनाही ड्रायफ्रूट दिले जातात. आहारातून काही पोषणतत्व मिळणं कमी जास्त झालं असेल तर ड्रायफ्रूटमधून ती मिळतात, त्यामुळे एक संतुलित आहार मेंटेन ठेवण्यासाठी आहारामध्ये ड्रायफ्रूट घेण्याचे भरपूर फायदे दिसून येतात. शरीरात ऊर्जा मिळण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, मेंदूला चालना मिळण्यासाठी, बाळाचं वजन वाढण्यासाठी, हृदय, किडनी, त्वचा, केस, हाडे, शरीरातील रक्तपेशी वाढण्यासाठी ड्रायफ्रूटचे भरपूर फायदे आहेत. ड्रायफ्रूटचे फायदे आहेत, परंतु अतिरिक्त प्रमाणातील सेवन हानिकारकही ठरू शकते, त्यामुळे ड्रायफ्रूट योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि पद्धतीने घेणं गरजेचं आहे. आज आपण त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. बाळाला दीड महिन्यानंतर बालगुटी दिली जाते. गुटीमधून काजू आणि बदाम उगाळून देतात, परंतु जर तुम्ही बाळाला बालगुटी देत नसाल तर बाळाला ड्रायफ्रूटही देऊ नका. सहा महिन्यानंतर बाळाला आहार चालू केल्यानंतर आहार व्यवस्थित खाता येऊ लागला आणि पचन होऊ लागला, त्यानंतर म्हणजे साधारण सात ते साडेसात महिने पूर्ण झाल्यानंतर बाळाला ड्रायफ्रूट देणं चालू करू शकता. सात ते आठ महिन्याच्या बाळाला ड्रायफ्रूट देताना व्यवस्थित भाजून पावडर करून मगच द्या. बाळाला ड्रायफ्रूट व्यवस्थित खाता येणार नाहीत, घशात अडकून बाळाला त्रास होऊ शकतो, त्यामुळे ड्रायफ्रूट पावडर देणं योग्य आहे. सुरुवातीला पाव चमचा ड्रायफ्रूट पावडर द्या आणि हळूहळू प्रमाण वाढवत एक चमचा ड्रायफ्रूट पावडर बाळाला तुम्ही देऊ शकता. त्यामुळे अगदी कमीपासून परत हळूहळू प्रमाण वाढवणं म्हणजे पचनास त्रास होत नाहीत. ड्रायफ्रूटच्या अतिरिक्त सेवनामुळे काही नुकसानही होऊ शकतं. ड्रायफ्रूट पचनास जड असतात, त्यामुळे बाळाला जास्त भूक लागत नाही, आहार कमी प्रमाणात घेतला जातो, वजन अतिरिक्त वाढण्याचीही शक्यता असते. पचनाच्या तक्रारी, मलविसर्जनाच्या तक्रारी जाणवू शकतात. बाळाला काही ॲलर्जी उद्भवण्याची शक्यता अतिरिक्त सेवनामुळे होऊ शकते. बालगुटीमधून काजू, बदाम व्यवस्थित उगाळून दिले जातात आणि ड्रायफ्रूट पावडर बनवताना सगळे ड्रायफ्रूट व्यवस्थित भाजून बारीक केलेले असतात, त्यामुळे बाळाला यातील कोणताही मोठा तुकडा अडकण्याची शक्यता नसते. पावडर किंवा बालगुटीमधूनच बाळाला सुरुवातीला ड्रायफ्रूट देणं योग्य आहे.
बाळ दोन वर्षाचं होईपर्यंत बाळाला गुटी आणि पावडर या स्वरूपातच ड्रायफ्रूट द्या. दोन वर्षानंतर बाळाला व्यवस्थित दात आले व चावण्यास सराव असेल तर नंतर ड्रायफ्रूट देणं चालू करू शकता. परंतु सुरुवातीला सुकं अंजीर, मनुके, खजूर, जर्दाळू असे मऊ ड्रायफ्रूट छोटे छोटे तुकडे करून चारा. जर बाळाला ते व्यवस्थित खाता आले तर हळूहळू काजू, akhrot, बदाम, पिस्ता छोटे तुकडे करून किंवा किसून बाळाला देऊ शकता. यावेळी देखील बाळावरती लक्ष ठेवणं गरजेचं असतं, जेणेकरून चोकिंगचा कोणताही त्रास होणार नाही. बाळाला ड्रायफ्रूट दिल्यानंतर पुरेसं पाणी देणं गरजेचं असतं, म्हणजे ड्रायफ्रूट पचन होतील. दोन वर्षाच्या बाळाला प्रत्येकी एक ते दोन ड्रायफ्रूट पुरेसे होतात. काजू, बदाम, akhrot, मनुके, अंजीर, खजूर, जर्दाळू, पिस्ता, मखाणं हे ड्रायफ्रूट बाळाला देऊ शकता. ड्रायफ्रूट पावडर तयार करताना, भाजून पूड तयार करताना त्यामध्ये तुम्ही केशर, सुंठ, जायफळही मिसळू शकता. काजू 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 प्रोटीन, गुड फॅट, मिनरल्सचा चांगला स्रोत आहे. काजूमधून मॅग्नेशियम, झिंक, आयर्न हे मिनरल्स मिळतात. काजूमधून सेलेनियम मिळतं. बदाम बदाम vitamin E, magnesium, fibre, calcium, protein, zinc, कॉपरचा स्रोत आहे. बदामामुळे केस, त्वचेला पोषण मिळते. त्यासोबतच बदाम मेंदूच्या पोषणासाठीही उपयुक्त असतात. akhrot akhrot ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचा चांगला स्रोत आहे. akhrot मेंदूच्या विकासासाठी पोषण देतं. त्यासोबतच अक्रोडामध्ये antioxidant, vitamin C, vitamin B three, vitamin B six, vitamin K मिळतं. मनुके मनुके व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन एचा स्रोत आहेत. Calcium, fibre, iron, magnesium, phosphorus मनुक्यामधून मिळतं. शरीरात ऊर्जा, उष्णता मिळण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, रक्तवाढीसाठी मनुक्याचा फायदा होतो. अंजीर सुका अंजीर फायबर, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियमचा स्रोत आहे. अंजिरामध्ये अँटीऑक्सिडंटही मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. खजूर खजूर हा vitamin B six, fibre, carbohydrate, magnesium, calcium, potassium मुबलक प्रमाणात मिळतं. शरीरात ऊर्जा मिळण्यासाठी, रक्त वाढण्यासाठी, बाळाचं वजन वाढीसाठी खजूरचा फायदा होतो. जर्दाळू जर्दाळूमध्ये पोटॅशियम, फायबर, अँटीऑक्सिडंट उपलब्ध असतात. Vitamin A, vitamin C, vitamin E जर्दाळूमधून मुबलक प्रमाणात मिळायला मदत होते. पिस्ता vitamin E, copper, phosphorus, potassium, मॅग्नेशियमचा खूप चांगला स्रोत म्हणजे पिस्ता आहे. मखाणा मखाण्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, फायबर, कार्बोहायड्रेट मिळतात. त्यामुळे मखाण्याचाही ड्रायफ्रूटमध्ये समावेश केला जातो. हे सगळे ड्रायफ्रूट मंद आचेवरती भाजून थंड करून त्याची मिक्सरवरती पूड तयार करून घेऊ शकता. तसेच हे ड्रायफ्रूट बारीक तुकडे करून बाळाला दोन वर्षानंतर खायलाही देऊ शकता. ड्रायफ्रूट पावडर कशी बनवावी याचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाला ड्रायफ्रूट चार ते तास पाच पाच तास भिजवून देत असाल तर त्याचे जास्त फायदे मिळतात. भिजवल्यामुळे ड्रायफ्रूट पचनास हलके होतात. ड्रायफ्रूट शक्यतो सकाळच्या वेळी नाश्त्यासोबत द्या, म्हणजे दिवसभर ते व्यवस्थित पचन होतील आणि त्यातून आपल्याला ऊर्जा मिळायलाही मदत होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओज Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.